आता फक्त एक हजार रुपयांची शॉपिंग करा आणि मिळवा ही लेदर वॉलेट अगदी फ्री, ज्याची किंमत बाहेर आहे साडेचारशे पेक्षा जास्त. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या Amay hundred percent leather art. सर्वात पहिली इथे आल्यावरती सेल्फी पॉइंट आहे, मस्तपैकी सेल्फी काढायची आहे आणि स्टेटसला फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर फक्त तुम्ही जे आहेत काही शॉपिंग जर इथे केली तर तुम्हाला मिळणार आहे एक लेदर वॉलेट अगदी फ्री. यांचे दोन शॉप आहे, एक याच ठिकाणी हे आहे कोल्हापुरी चपलांचं कलेक्शन, याच्याच बाजूला आपल्याला मिळणार आहे लेदरच्या बॅगचं कलेक्शन. आपण कुठे आलेलो आहोत? बदलापूर पश्चिम परिसरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून बेरवली साईडला जो रस्ता जातो तिथे सिद्धी वाईनच्या अगदी फ्रंटला तुम्हाला मिळणार आहे Amay hundred percent leather art. याच ठिकाणी या ऑफर सुरू आहेत. आता दिवाळी येणार आहे, भाऊबीज येणार आहे, कोल्हापुरी चपला जे आहेत आपल्या वडिलांना गिफ्ट द्या किंवा ट्रॅडिशनल वेअर करायचं असेल तर या चपलांचे कलेक्शन अप्रतिम दिसतं. इतका सुंदर फोटो येतो की काय सांगू. त्यानंतर लेदरच्या बॅग ज्या आहेत त्याही आपण बघणार आहोत. चला आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. सर आपल्या सोबत असणार आहेत. सर, काय काय कलेक्शन आहेत आज दाखवा आमच्या दर्शकांना.
आपल्याकडे सर्व चामड्यामध्ये पाचशे पासून साडेपाच हजारापर्यंत कोल्हापुरी चप्पल आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे आहेत. तर पाचशेच्या रेंजमध्ये तुम्हाला अशा टाईपच्या कोल्हापुरी चामड्यामध्ये आणि ह्या एकदम कुर्त्यावर एकदम छान टाईपचे दिसतात. पुन्हा नंतर येईल कोल्हापुरी बंटूमध्ये. कोल्हापुरी बंटूमध्ये वेगवेगळ्या टाईपचे येतील. हे कुर्त्यावर आणि जीन्सवर, फॉर्मलवर सर्वांवर चालतात आणि वेगवेगळ्या टाईपच्या कोल्हापुरी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
छान, मस्त. तर ट्रॅडिशनल जर तुम्हाला वेअर करायचं असेल कुर्ताज वगैरे तर त्याच्यावरती कोल्हापुरी खूप छान दिसतात सर. पण आता यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी काही नवीन आले का आपल्याकडे अँटिक पीस कोल्हापुरीमध्ये?
सध्या कोल्हापुरी एवढी ट्रेंडिंगला आहे, त्यात जर्मनीची प्राडा कंपनीने जी चप्पल,
हा, रॅम्प वॉक मध्ये त्यांनी हे केलेली ना, ऍड केलेली, ती कुठे आहे
हा चप्पल तर ती अशा टाईपची आहे. ती माझ्याकडे सातशे रुपयाला आहे आणि त्यांनी लावली आहे एक लाख वीस हजार रुपये प्राइस याची.
सर? ती अशा टाईप मध्ये पण आहे ना, अशा अशा कलर मध्ये आहे ना ती, या कलर मध्ये.
हा, ह्या कलर मध्ये हा शेप असतो त्याचा. पुन्हा हा एक पॅटर्न हा
आणि काहीच नाही, त्यांनी ती रॅम्प वॉक मध्ये प्रेझेंट केली होती
हा तर ते तर त्यांनी तर ट्राउझर वर, ट्रॅक पॅन्ट वर त्यांनी हे केलेली आहे.
याच्यावर.
तर कोल्हापुरी सध्या यंगस्टर साठी खूप ट्रेंडिंगचा विषय झालेला आहे.
नक्की सर, तुम्ही पण रील बनवणार असाल दिवाळीला ट्रॅडिशनल वरती तर त्या रीलला टॅग करू शकतात आणि नंतर हा एकदम व्हायरल जाणार. खूप सुंदर. छान सर, हे कसे आहेत अँटिक पीस मध्ये?
हे सर्व स्पेशल आमदार कापशी, आमदार कापशी हे बारा बारा वेणीमध्ये तुम्हाला एकदम अँटिक पीस येतील.
ओके,
आणि तीन तळी आमदार कापशी जे आमदारांनी पायात घातलेली, तर हा तर ह्या ह्या टाईपच्या अँटिक गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आमदार कापसी बोलतात का त्यांना? ओके, छान.
पुन्हा मग लेडीज मध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या टाईपचे चप्पल आहेत.
लेडीज साठी पण आहे इथे. आणि लेडीज साठी सगळ्यात भारी म्हणजे ना छान वाटतं ज्या वेळेला आपण एखादा कोल्हापुरी लुक करतो किंवा आपण ट्रॅडिशनल विअर करणार असू काष्टा वगैरे, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही कोल्हापुरी विअर केली तर छान वाटत असते. ह्या पण त्यांच्याच आहेत ना?
अशा टाईपच्या वेगवेगळ्या टाईपचे आपल्याकडे चप्पल अवेलेबल आहेत आणि भरपूर डिझाईन याच्यामध्ये आहेत. हा.
डिझाईन पण खूप आहे. हे बघा, याच्यात पण बघतोय आपण, डिझायनर पण आहे कोल्हापुरीमध्येच. सर, हे कोल्हापुरीमध्येच येतं का?
हो हो कोल्हापुरीमध्ये येतं, प्युअर चामड्यामध्ये.
लेदर मध्ये. ओके, छान.
लहान मुलांच्या चप्पल पण अवेलेबल आहेत, छोट्या बेबीच्या पण आहेत.
छोट्या बेबीजच्या पण आहेत, बघूया आपण एक दोन. हा, ह्या जास्त, कारण मुलांना नॉर्मली खूप सुंदर दिसतात, क्यूट दिसतात खूप, पण त्या मिळत नाही लवकर. तर बजेटमध्ये आहेत ना?
फक्त दोनशे रुपये.
फक्त दोनशे रुपये. ठीक आहे, मग ते बाहेर नॉर्मल घेतलं तरी त्यापेक्षा ह्या छान आहेत आपल्या कोल्हापुरी साज. खूपच सुंदर कलेक्शन बघतोय आपण. चपलांचं कलेक्शन झाल्याच्या नंतर आपण जे आहे बाजूला यांचं जे शॉप आहे लेदर मध्ये बॅगचं, ते बघूया आपण आधी. वरती बघायचं, ठीक आहे, वरती बघून येऊ. वॉलेट जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे चार साडेचारशेचं वॉलेट जे आहे ते फ्री मिळणार आहे फक्त एक हजार रुपयांच्या शॉपिंग वरती. तर बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या Amey hundred percent leather art मध्ये आलोय. इथे लेदरचे जॉकेट सुद्धा जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. वाव सर, इथे कुठले कलेक्शन आहेत?
इथे आमचं वॉलेटचं सेक्शन आहे. तर जवळपास पन्नास ते साठ टाईपचे वॉलेट आहेत आणि हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
एखाद भारी वाले दाखवा आम्हाला एखादी मस्त. पैसा गेला तरी चालेल पण छान कलेक्शन पाहिजे गिफ्ट देण्यासाठी.
एकदम छान छान पॅटर्न आहेत
वाव, हे सर, हे खूप टिकतात का?
आणि वेगवेगळ्या टाईप मध्ये आहेत. जर तुम्ही असेल हा भरपूर हे सात ते आठ वर्ष टिकणार आहेत आणि काही क्रंच लेदर मध्ये हे दहा ते पंधरा वर्ष टिकणार आहेत आणि सर्व लेदर मध्ये स्वतःचं प्रोडक्शन आहे.
टिकाऊ असतात काही? हा, म्हणजे जर आपण एखाद्याला गिफ्ट दिलं तर त्याला खूप आनंद होईल आणि रिपिटेशन पण छान होईल.
हो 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 एकदम छान.
हे बघा लेदरचे आहे.
आणि सर्व टाईपचे आहेत. जास्त कॅश, जास्त कार्ड, यामध्ये बावीस कार्ड बसतात.
ओके ओके,
पुन्हा कार्ड होल्डर आहेत बटनवाले.
हे सगळे जास्त जात असतील ना तुमच्याकडे?
ह्याची बाहेर अठराशे रुपये किंमत आहे, आमच्याकडे साडेसातशे रुपये फक्त, प्युअर लेदर मध्ये. आणि हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
स्वतःच. मस्त, खूपच सुंदर कलेक्शन बघितले आपण.
बेल्ट मध्ये वेगवेगळ्या टाईपचे बेल्ट आहेत ना, एकदम प्रॉपर.
बेल्ट मध्ये बघूया. बेल्ट ना सर असे फोल्ड होऊन जातात ना? हे छान,
ह्याची लाईफच पंधरा ते वीस वर्ष आहेत. असे वेगवेगळ्या टाईपचे अँटिक अँटिक बेल्ट आहेत.
म्हणून हंड्रेड पर्सेंट लेदर आर्ट म्हणून खरेदी करायला पाहिजे.
पुन्हा अं, हे माशाच्या स्किनचं स्टिंगरे फिश, हा ते ह्याचे वॉलेट बेल्ट आहेत.
ओके
आणखी वेगवेगळ्या टाईप मध्ये फर मध्ये ओरिजिनल केसेस सर्व स्किन सकट.
ओके ठीक.
खूप सुंदर लेदर जॅकेट
आणखी लेदर जॅकेट आम्ही पाच दिवसात तुम्ही सांगाल त्या पद्धतीने आम्ही कस्टमाइज करून ताबडतोब देतो.
करून देतो, जो पाहिजे तो कलर.
जे पाहिजे ते तुम्ही जो फोटो दाखवेल ते आम्ही तुम्हाला बनवून देतो.
शूज पण भारी भारी आहेत इथे, मस्त मस्त आहेत शूज आपण बघतोय, खूपच छान आहेत. म्हणजे जर तुम्ही नवरदेव वगैरे होणार असाल किंवा जर तुम्हाला एखाद्या फंक्शनला जायचं असेल तर खूपच रिच लुक देत आहेत, एकदम भारी मस्त. हा हा चप्पल एखादा खूप टाचा वगैरे ज्या दुखत असतात,
चप्पल एकदम सॉफ्ट मध्ये, ऑर्थो केअर म्हणून चप्पल आहे, प्युअर लेदर मध्ये आणि अगदी पायात घातले तर कापसाचा एकदम फील येणार तुम्हाला, एकदम छान, एकदम अं,
म्हणजे हे जर ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना पण चांगली आहे,
हो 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 आणि पूर्ण शिलाईमध्ये, त्यामुळे अं, लवकर खराब होत नाही.
खराब नाही होणार. बजेटमध्ये आहेत ना, बजेटमध्ये आहेत.
बजेटमध्ये.
बघा यंदाच्या वेळेस जर तुम्ही मुली असाल, घरी वडिलांना घेऊन जायचं असेल काही गिफ्ट तर असं घेऊन जा, कारण ते स्वतःहून तर कधीच त्यांच्यासाठी अशा चपला वगैरे काही घेणार नाहीत. तर आपण नक्कीच त्यांची हे घेतलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. हे बघा या टाईप मध्ये पण आहे, छान मस्त. इकडे सुद्धा आपण बघितलं बॅग आहे. सर एखादी ऑफिस वेअरची बॅग दाखवा, लॅपटॉप बॅग
पुन्हा आपल्याकडे लॅपटॉप बॅग आहेत. लॅपटॉप बॅग आपल्याकडे वीस पंचवीस टाईपच्या लॅपटॉप बॅग आहेत
या लेदर मध्ये आहेत ना,
प्युअर लेदर मध्ये. पुन्हा छोटी साईज, मोठी साईज, स्लिंग, हा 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 एकदम छान.
बेल्ट वगैरे चांगले असतात ना याचे?
एक वर्षाची वॉरंटी सकट आहे. सर्व बॅग आमच्याकडे एक वर्षाच्या वॉरंटीचे आहेत. पुन्हा स्लिंग बॅग आहेत, नऊशे पासून स्टार्ट आहेत. चेस्ट बॅग सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, तर अशा टाईपची चेस्ट बॅग येते,
हा, यांची कशी प्राइसिंग आपल्याकडे?
ही नऊशे पासून स्टार्ट होते.
छान, हंड्रेड पर्सेंट लेदर मध्ये आहेत. अमेय हंड्रेड पर्सेंट लेदर आर्ट मध्ये आलोय आपण. खूप सुंदर. आता बॅगचेच कलेक्शन बघायचे असेल तर आपण बाजूला जाऊया. बाजूला खूप सुंदर सुंदर बॅगचे कलेक्शन आहे त्यांच्या इथे. आपण हा संपूर्ण सेक्शन बघितला, खूप छान. तर त्या कुठल्या आहेत बॅग?
ते पण लॅपटॉप बॅग आहेत, सर्व लॅपटॉप बॅग.
लॅपटॉप आहेत ना, ठीक आहे चालेल. चला आपण आता जातोय Amey hundred percent leather art यांच्या बाजूच्या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला मिळतात स्पेशल वुमन स्पेशल सर्व कलेक्शन आहेत बॅग मध्ये. ते सुद्धा लेदर मध्ये पण बॅग्स आहेत, खूप छान छान कलेक्शन आहेत. लोकेशन बघूया आपण सगळ्यात पहिले. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आलेलो आहोत Amey hundred percent leather art मध्ये. हा आहे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूलचं उड्डाण पूल आहे आणि तिथून थोडंसं पुढे आल्यावरती दत्त चौकडे जाणारा जो रस्ता आहे आपला बेलवलीचा, इथे येणार आहे आपला सिद्धेश वाईन शॉप आणि त्याच्या एक्झॅक्टली फ्रंटला आहे आपलं Amey hundred percent leather art. इथे आहेत आपले कोल्हापुरी चपलांचे कलेक्शन आणि इथे येतात आता भारी भारी एक नंबर कलेक्शन आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आता भाऊबीज येणार आहे, गिफ्ट काय द्यायचं तर बहिणींना जे गिफ्ट आहे तुम्ही हेच द्या. मी सांगते एक, मी पण एक मुलगीच आहे, मी पण एक सांगते की खूप आवडतं गर्ल्सला जे आहे खूप आवडतात. जर तुम्ही असं काही दिलं ना फ्रीचं आणि ते पण बॅग दिल्या तर किती असल्या तरी कमी पडतात. छान. काय कलेक्शन कशी असणार आज?
आपल्याकडे sling bag, hand plus sling bag, hand bag, office bag, totes bag, सॅग अशा सर्व टाईपच्या लेदरमध्ये अवेलेबल आहेत.
आता आमच्या ज्या गर्ल्स आहेत त्या ट्रॅव्हलिंग करतात ट्रेन मधून, लटकून प्रवास करावा लागतो, त्यासाठी काहीतरी दाखवा.
तर त्यासाठी म्हणजे ऑफिस टाईप पण आहे आणि सॅग मध्ये अशा टाईपचे टू इन वन आहे, थ्री इन वन आहे.
टू इन वन मध्ये पण आहे.
याच्यात वेगवेगळ्या टाईपने तुम्हाला ही बॅग घेता येते.
ओके.
पुन्हा स्लिंग मध्ये शीप लेदर, बफेलो लेदर, पुन्हा कॅमल लेदर.
आता जर एखाद्याला गिफ्ट द्यायचं असेल तर कसं असेल? गिफ्ट साठी कुठली बॅग?
गिफ्ट मध्ये बजेटनुसार तुम्ही जर अशा टाईपची घेतली तर एक हजारच्या रेंज पासून आहेत.
बजेटनुसार छान आहे. ओके, छान.
पुन्हा आपल्याकडे कमी रेंजच्या पण आहेत, चारशे पाचशे पासून स्टार्ट होतात लेदरच्या बॅगा आणि वेगवेगळ्या टाईपच्या तुम्हाला बघायला मिळतील.
चला आपण बघूया इकडून. आता जर तुम्हाला मम्मीला वगैरे गिफ्ट द्यायचं असेल तर त्यांच्यासाठी जशा पाहिजे तशा बॅग तुम्हाला मिळतील. त्यानंतर हे बघा, जर साईड बॅग पाहिजे असतील तर त्या सुद्धा आहेत. आणि थोडंसं स्टायलिश लुक पाहिजे असेल, एक नंबर स्टायलिश लुक पाहिजे, कुठेतरी तुमची रिच एखादी फ्रेंड आहे तिला पार्टीला वगैरे द्यायचंय किंवा छान दिसलं पाहिजे ऑफिस वेअरसाठी, तर हे बघा या टाईपमध्ये तुम्ही देऊ शकतात. कलर खूप आहे त्याच्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन खूप खूप बघायला मिळतात आपल्याला, भारी भारी कलर कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर इथे वरती बघत असाल, आणि महत्वाचं म्हणजे बॅग आहेत ना, सगळ्या टिकणाऱ्या बॅग आहेत, लेदर आहेत, हंड्रेड पर्सेंट लेदर आहेत, छान बॅग आहेत, जी स्पेशालिटी आहे. लांबून लांबून जे आहेत अंबरनाथ उल्हासनगर वरून जे आहेत इथे येतात लोक खरेदी करण्यासाठी. आणि सगळ्यात स्वस्त पाहिजे असेल एकदम तर इथून मिळेल तुम्हाला. वॉलेट आहे पैसे ठेवायला देखील. आता बाजार वगैरे असतो, बाजारात वगैरे जातात तुम्ही, असं होतं कधी कधी की पॅकेट फाटलं, पैसे पडले, तर त्यासाठी असं गिफ्ट द्या. मम्मी असेल, तुमची बायको असेल, तर त्यांना जे आहे अशा पद्धतीचे गिफ्ट तुम्ही स्वतः देऊन ठेवा दिवाळीला. हे बघा, आणि खूप एकदम हे तर सॉफ्ट आहेत एकदम मस्त छान. ठीक आहे, इकडे बघूया आपण, इकडे सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. जॉकेट सुद्धा आहे, जसं ते त्यांनी सांगितलं होतं की जॉकेट सुद्धा आहे. कस्टमाइज करून पण मिळतील ना, हे कस्टमाइज करून पण मिळतील.
कस्टमाइज करून
आता गोवा वगैरे फिरायला जायचा प्लॅन करणार असाल तर हे जरा घेऊन जा, छान वाटतं, जरा मस्त लुक येतं.
काश्मीर, मनाली तिकडे खूप
हो, मनाली तिकडे खूप महाग मिळतात, आणि कसं तिकडे घेतलं म्हणजे थोडा वेळ घेणार परत ठेवून देणार. हे कायमस्वरूपी घेऊन ठेवा तुमच्याकडे. हे बघा, हे पण नवीन आलेत, छान वाटतात हे असे टू इन वन, म्हणजे फॅशन पण होते आणि दिसायला पण छान दिसतात. त्यानंतर ह्या बॅग बघूया आपण, थोडस मध्ये जाऊया आता. हे बघा, इथे सरांनी दाखवलं. हा कुठली बघायची?
ठीक आहे.
Okay, two in one, three in one, three in one आहे ना, मागच्या वेळेस घेतलेली आपण.
बघितली.
हे बघा, ही थ्री इन वन बॅग आहे. मोस्टली मी पण रिकमेंडेड करेल, ही खूप छान बॅग आहे, कारण हिच्यामध्ये जर आपल्याला असं वन साइड घ्यायची असेल ही तर वन साइड अशी पण घेऊ शकतो. ठीक आहे, मी लावून दाखवू का? हे बघा, जर हिला आपल्याला अशी घ्यायची असेल तर आपण अशी पण घेऊ शकतो, आणि जसा पाहिजे तसा बेल्ट पण होतो हिचा, मॅचिंग झाली. <laughs> ठीक आहे, वन साइड पण घेऊ शकतात तुम्ही.
अशी पण आहे आणि मोस्टली असं पण एक नंबर, म्हणजे मोस्टली रिकमेंडेड आहे, ते पण घेऊ शकतात. वरती पण जे तुम्हाला बघायला मिळतील. छान छान बॅगचे कलेक्शन आहेतच आणि खूप जास्त टिकतात, चांगल्या टिकतात, म्हणून लवकर या, खरेदी करा. काही सांगणार सर दर्शकांना?
अं, लवकरात लवकर दिवाळीचा आनंद घ्या. अं, आक- इक- इथे आकर्षक गिफ्ट आहे.
इथे काय फ्री देणार आहात? इथे आल्यावर
वॉलेट पेक्षा पण एकदम छान प- प- हे असणार आहे.
सरप्राइझिंग गिफ्ट आहे.
सरप्राइझिंग गिफ्ट आहे. एक हजारच्या खरेदीवर सरप्राईज गिफ्ट आहे.
तिकडे पण एक हजारच्या खरेदीवरती सरप्राइझिंग गिफ्ट आहे, इथे पण गिफ्ट मिळणार आहेत. आताच या आणि व्हिजिट करा. बदलापूर पश्चिम परिसरात आपण आहोत आता सध्या. सिद्धी वाईन शॉपच्या अगदी फ्रंटला यांचं शॉप आहे, Amay hundred percent leather art याच ठिकाणी आपण आहोत. तुम्ही बदलापूर पूर्ववरून जरी आलात तरी स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल संपल्यावरती लगेचच तुम्हाला इथे यांचं शॉप मिळणार आहे. आताच या, खरेदी करा. ऑफर बघा पुन्हा काय आहेत. एक हजार रुपयांची खरेदी केली तर तुम्हाला इथे मिळणार आहे एक वॉलेट, लेदर वॉलेट अगदी फ्री, जे आहे साडेचारशेचं. ते जर तुम्ही तिकडे केलं तर, आणि इथे जर तुम्ही खरेदी केली इथे तर काहीतरी याच्यापेक्षा भारी गिफ्ट आहे. काय ते तुम्हाला आल्यावर माहिती पडेलच. काय बोलणार? या आणि खरेदी करा.
या आणि खरेदी करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नक्की. तर तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. सर्वांनी या आणि खरेदी करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.